नमस्कार मंडळी, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत. गौराई मातेचं आवाहन आपण आज केलेलं आहे. तिच्या स्वागतासाठी हा पारंपरिक गीतांचा ठेवा. मागील भागात आपण गौराईची काही निवडक गीतं ऐकलीत. आजच्या भागात आणखी पारंपरिक काही गीतं ऐकूयात. राजसतळ्यावरी गौराई धुन धुती, राजसतळ्यावरी गौराई धुन धुती, तिच्या गडोरल्यावर सुरव्या चमकतो, तिच्या गडोरल्यावर सुरव्या चमकतो. चमक चमक साडीवर हिरवा रंग माडीवर, राजस्थळ्यावरी गौराई धुन धुती, राजसतळ्यावरी गौराई धुन धुती. तिच्या ग पैंजणावर सुरव्या चमकतो, तिच्या ग पैंजणावर सुरव्या चमकतो. चमक चमक साडीवर हिरवा रंग माडीवर, राजसतळ्यावरी गौराई धुन धुती, राजसतळ्यावरी गौराई धुन धुती. तिच्या ग पाटल्यावर सुरव्या चमकतो, तिच्या ग पाटल्यावर सुरव्या चमकतो. चमक चमक साडीवर हिरवा रंग माडीवर, राजसतळ्यावरी गौराई धुन धुती. अशा पद्धतीनं हे गीत आपले जे अलंकार असतात मराठमोळे पारंपरिक त्यावर आधारित आहे. एक एक अलंकार म्हणत आपण हे गीत पुढे लांबवू शकतो. पुढील गीत ऐकूया. पांढरी गजाई कातरी ग पान, पांढरी गजाई कातरी ग पान, गौराई नेसलिया पिवळा पितांबर, गौराई नेसलिया पिवळा पितांबर. नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला, वारुळाचा नागराजा धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काय केलं, नागराजा नागराजा आम्ही काय केलं, कुंकवाचं लेन आम्हा शंकरान दिलं, कुंकवाचं लेन आम्हा शंकरान दिलं. पांढरी गजाई कातरी ग पान, पांढरी गजाई कातरी ग पान, गौराई नेसलिया पिवळा पितांबर, गौराई नेसलिया पिवळा पितांबर. नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाचा नागराजा धरी पदराला, वारुळाचा नागराजा धरी पदराला.
नागराजा नागराजा आम्ही काय केलं, नागराजा नागराजा आम्ही काय केलं, डोरल्याचं लेण आम्हा शंकरान दिल, डोरल्याचं लेण आम्हा शंकरान दिल. पांढरी ग जाई कातरी ग पान, पांढरी ग जाई कातरी ग पान, गौराई नेसलिया पिवळा पितांबर, गौराई नेसलिया पिवळा पितांबर. नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळाचा नागराज धरी पदराला, वारुळाचा नागराज धरी पदराला. नागराजा नागराजा आम्ही काय केलं, नागराजा नागराजा आम्ही काय केलं, जोडव्याचं लेण आम्हा शंकरान दिल, जोडव्याचं लेण आम्हा शंकरान दिल. पुढील गीत ऐकूया. गण्या गुलाल उधळीतो, गण्या गुलाल उधळीतो, तुझ्या गुलालाचा भार माझ्या वेण्या झाल्या लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण झिम्मा खेळतो, कृष्ण झिम्मा खेळतो. हेच गीत आपण आणखी दुसऱ्या पद्धतीनं देखील म्हणू शकतो. गण्या गुलाल उधळीतो, मजवरी गुलाल फेकितो, गण्या गुलाल उधळीतो, मजवरी गुलाल फेकितो, तुझ्या गुलालाचा भार माझ्या वेण्या झाल्या लाल, तुझ्या गुलालाचा भार माझ्या वेण्या झाल्या लाल, माझ्या वेण्या मोकळ्या सोनियाच्या साकळ्या, माझ्या वेण्या मोकळ्या सोनियाच्या साकळ्या, घडव घडव रे सोनारा माणिक मोती डोलारा, घडव घडव रे सोनारा माणिक मोती डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या आम्ही दोन्ही बहिणी लाडक्या, डोलाऱ्याला खिडक्या आम्ही दोन्ही बहिणी लाडक्या, लाड सांगू बापाला मोती लावू कापाला, लाड सांगू बापाला मोती लावू कापाला. अशा पद्धतीनं हे गीत आपण आपले जे अलंकार असतात मराठमोळे पारंपरिक ते घेऊन हे गीत आणखी लांबवू शकतो. पुढील गीत ऐकूया.
उठ उठ माळी दादा बैल झूप राटाला, उठ उठ माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला खारकीच्या देठाला, एवढ्या खारका कशाला गौराईच्या वंशाला. गौराईचा वौसा ग फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला ग उंदांनी परिमळला, फुलांनी दरवळला ग उंदांनी परिमळला. उठ उठ माळी दादा बैल झूप राहटाला, उठ उठ माळी दादा बैल झूप राहटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला वाळकीच्या देठाला, एवढं पाणी कशाला वाळकीच्या देठाला, एवढी वाळक कशाला गौराईच्या वंशाला, एवढी वाळक कशाला गौराईच्या वंशाला. गौराईचा वौसा ग फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला ग उंदांनी परिमळला, फुलांनी दरवळला ग उंदांनी परिमळला. उठ उठ माळी दादा बैल झूप राहटाला, उठ उठ माळी दादा बैल झूप राहटाला, बैल झूप राटाला रे पाणी जाऊ दे पाटाला, बैल झूप राहटाला रे पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला बदामाच्या देठाला, एवढं बदाम कशाला गौराईच्या वंशाला. गौराईचा वौसा ग फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला ग उंदांनी परिमळला. कारल्याच्या वेलाखाली का गौरी उभीशी, कारल्याच्या वेलाखाली का गौरी उभीशी, जोडव्याचं जोड सांडलं काय करू मामांजी, सांडलं तर सांडू दे तुझं नव बापाचं, करून देईन लाखाचं, चल गौरी घराशी. भोपळ्याच्या वेलाखाली का गौरी उभीशी, भोपळ्याच्या वेलाखाली का गौरी उभीशी, पैंजणाचं जोड सांडलं काय करू मामांजी, पैंजणाचं जोड सांडलं काय करू मामांजी, सांडलं तर सांडू दे तुझं नव बापाचं, करून देईन लाखाचं, चल गौरी घराशी.
आता गौरीच्या डोहाळ्याचं गीत ऐकूया. गौरी तुझं डोहाळ डोहाळ कशा गवरी, हाय आंब्याच्या घसा घसा गवरी. आंब्याचा घस खायला बस ताट केलं या चौरंगी बाई. आंब्याचा घस खायला बस ताट केलं या चौरंगी बाई. गौरी तुझं डोहाळ डोहाळ कशा गवरी, हाय पेरूच्या पेरूच्या घशा गवरी. पेरूचा घस खायला बस ताट केलं या चौरंगी बाई. पेरूचा घस खायला बस ताट केलं या चौरंगी बाई. खालच्या आळीला गवरच्या आळीला, खालच्या आळीला गवरच्या आळीला, कशाचा गलबला, कशाचा गलबला, कशाचा गलबला, कशाचा गलबला. पहाटेच्या पाऱ्या मंदिरा महा जन्मला, पहाटेच्या पाऱ्या मंदिरा महा जन्मला. अंगठी घेऊया, अंगठी घेऊया, अंगठी घेऊया ग बारशा जाऊया. खालच्या आळीला गवरच्या आळीला, खालच्या आळीला गवरच्या आळीला, कशाचा गलबला, कशाचा गलबला, कशाचा गलबला, कशाचा गलबला. पहाटेच्या पाऱ्या मंदिरा महा जन्मला, पहाटेच्या पाऱ्या मंदिरा महा जन्मला. तोरड्या घेऊया, तोरड्या घेऊया, तोरड्या घेऊया ग बारशा जाऊया, तोरड्या घेऊया ग बारशा जाऊया.